SANGLI आशा गटप्रवर्तकांचा जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा, आठ दिवसात मागण्या मान्य करा अन्यथा बेमुदत संपाचा दिला इशारा. आशा व गटप्रवर्तक महिलांना केलेल्या कामाचा मोबदला दिला जात नाही, त्याचे थकीत मानधन देण्यात यावे, निवृत्तीचे वय साठवरून पासष्ट वर्ष करावे यासह विविध मागण्यांसाठी आज आशा प्रवर्तक महिलांनी जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढला. तातडीनं आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा आठ दिवसानंतर बेमुदत संपावर जाण्याचा इशारा यावेळेस देण्यात आलाय. यावेळी आशा व गटप्रवर्तक महिलांनी तीव्र घोषणाबाजी करून सरकारचा निषेध केला. या परिषदेच्या प्रशासनात जिल्हा परिषदेच्या प्रशासनात देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की जिल्ह्यात काम करणाऱ्या आशा वर्कर यांचे मानधन थकीत आहे. आशा वर्कर यांना जास्त काम शासनाकडून देण्यात येते, त्यांच्याकडून आभा कार्ड शासनाने काढून घेतले, मात्र त्याचा मोबदला अद्यापही देण्यात आलेला नाही. अंगणवाडी सेविकांना साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना तडकाफडकी कामावरून काढून टाकले जाते. हे निवृत्तीचं धोरण चुकीचं आहे. त्यामुळे सरकारने नवे निवृत्ती धोरण आखून त्यांना योग्य मोबदला देऊन निवृत्तीचे वय पासष्ट करावे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वारंवार त्यांच्याकडून साफसफाई केली जाते, त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा येत्या आठ दिवसात बेमुदत आंदोलन पुकारू असा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
कृती समितीच्या वतीने याचे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलन करण्याचे पाठीमागं हेतूही तसाच आहे, कारण आशा आणि गटप्रवर्तक जेव्हा काम करत असतात तेव्हा सरकारने दिलेली कामं करत असतात, परंतु ऑनलाईन कामाची सक्ती नको म्हणून ह्या पाठीमागे प्रत्येक वेळेला आम्ही सरकारला सांगितलेलं आहे. तरी सुद्धा ऑनलाईन कामाच्या सक्तीमध्ये आता सध्या आभा कार्ड काढणं हे इतकं त्रासदायक आहे. आशांचा अगदी संयम सुटलेला आहे, कारण ज्या अडचणी आहेत त्या फक्त काही आशांनी काढलं नाही म्हणून नाही, काही जणांच्या रेशन कार्डमध्ये नावं नाहीत, काही जणांची ऑनलाईन नावं नाहीत, काही जणांचं नोंदणी केलेलं आहे. असं असताना सुद्धा आशांना दबाव टाकून ही कार्ड काढली जातात. हे आम्हाला नको आहे. आमच्यावर सक्ती करू नका. आम्ही काम करायला नाही म्हणत नाही, पण आमच्यावर सक्ती करू नका. आणि गेले सहा महिने झाले आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन थकलेलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला मानधन देता, त्यांना पैसे द्यायला तुमच्या आहेत आणि ह्या काम करणाऱ्या गरीब गरजू महिलांना पैसे देण्यासाठी तुमच्या आहेत. हा कसला न्याय आहे? सरकारनं जागं व्हावं आणि आमच्या सर्व भगिनींना लवकरात लवकर हा जो मानधन थक थकलेला रखडलेला आहे ते मानधन लवकरात लवकर द्यावं. त्यासोबतच सक्ती जी करतायत ते सक्ती करू नका. आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय आणि आताही बजावून सांगत आहोत की जर आम्हाला सक्ती केली तर आम्ही यापुढचा कडक धोरण आंदोलन आंदोलन करू आणि यापुढे जर काही झालं तर त्या सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
ते महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने पुष्कराज चौक अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून जिल्हा परिषदेवर आशा व गटप्रवर्तकांचा मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाची मुख्य मागणी अशी आहे की आशांना आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची सरकारकडून आणि या जिल्हा परिषदकडून सक्ती केली जाते. ही सक्ती केली नसली पाहिजे. त्याच पद्धतीनं गेले तीन महिन्यापासून जास्त या आशांना आणि गटप्रवर्तकांचे मानधन रखडलेले आहे, ते मानधन ता तात्काळ मिळालं पाहिजे. त्याचबरोबर ज्या आशा साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना त्या आशांना जाग्यावर टर्मिनेट केलेलं आहे की त्यांना कुठलाही विषय आणि काही न करता त्या दिवशी ज्या दिवशी साठ वर्ष झालं त्या दिवशी तुम्ही घरी जावा असं चुकीचं धोरण काढलेलं आहे. ते आम्हाला कदापि मान्य नाही. हे साठ वर्षाचं धोरण रद्द करून वय वर्ष त्यांचं पासष्ट केलं पाहिजे आणि त्यांना सन्मानानं त्यांची रिटायरमेंट केली पाहिजे, हे आमची आजच्या या मोर्चातली प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर या आशांना वारंवार पी एस सीमध्ये साफसफाईची कामं लावणं, पी एस सीमध्ये ड्युट्या लावणं, ज्या ह्यांच्या पी आय पीमध्ये ही कामं नसताना सुद्धा यांना ही कामं लावली लादली जातात. ही कामं आजपासून कदापि या भविष्यकाळात आशा व गटप्रवर्तक काम करणार नाहीत. आयुष्यमान भारतची कार्ड काढायला लावलीत, पण त्या आयुष्यमान भारतची कार्डाचा त्यांना पाच रुपये मोबदला मिळणार म्हणून सांगितला. गेली दोन वर्षे त्यांनी कार्डसुद्धा काढली, पण त्याच्यातला कवडीमोल एक एक रुपयासुद्धा त्यांना ते मानधन दिलेलं नाही. यामुळं या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तकांचा संतोष असंतोष मोठ्या प्रमाणातला आहे. यासाठी आजचं आमचं हे आंदोलन आहे. जर ह्यांनी आठ दिवसामध्ये जर आमच्या या मागण्यांच्या बरोबर पाठपुरावा नाही केला तर भविष्यकाळात बेमुदत संपावर आशा व गटप्रवर्तक जातील असा आज आम्ही इशारा देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.